15
हो, त्यांना मागून पाडू दिला नाही.
काय बोय
घ्या पा खोटं नाही बा, या पाहुण्याचा पारडे मावाई नाही. तुम्ही योग्यशीर बोला रामबान, तो आपला 1000 कमी द्या. बोला. 15 म्हणतात ना, 1000 कमी घेतो मी. बोला बरं, रामबान बोला, घ्यायचा असला तर.
तुम्ही सांगा बरं.
हा, 18 बोल बरं, बोल. हेच बैठक बरं का, बोल.
नाही रे.
हा, डायरेक्ट
15.5 दिवसात.
15.5, 17ला मागून पाडू दिला नाही.
अरे काही नको टोकू.
हा, खोटं नाही, एवढ्यात ये इथंच. हा, खरंच बाबा. हा ना, ते पा ते आणलं हे रे 15,000. हे पा, त्याला जो टाकायचे आता नांगला नांगीला जरा बोल ना.
नीट नाटका सांग बरं. नाही नाही
तुमचं 15.5 कोट तर योग्य बोला तुम्ही.
बोला ना.
नियमात बोला, रामबाण बोलायचा नाही.
नाही, तूच नाही, तूच नियमात बोल.
तुम्ही बोला एक शब्द, मग त्या पाहुण्यालाही मारायचं नाही.
नको, तुम्ही बोला.
त्या पारडू पाहुण्याचे मावाई नाही, मावाला हेरता तिकडे त्या गुल्ले हेरे आहे तिला.
नाही, तुम्ही बोला.
बोला बरं, तू बोल एकदा माझ्या म्हाताऱ्यासारखे बोल, एक शब्द बोल.
नाही नाही, तू बोल.
तुलाही मारित नाही, त्यालाही मारित नाही, तर बोल.
नाही, तूच बोल.
जुळता मिळता करून देतो, होत असला तर बोला. बोला बरं, तुम्ही बोला तर खरं, माझ्याकडूनच काढीत
तू सांग नेमकं.
कुठला रे?
राहिले. मी
गोरा
नाही ना,
2000 ना खाली चालू.
गेलं का?
बोल 18 खोट बोल, बोल तर खरं बाबा, बोलता होय बुवा.
कुठला
तुम्ही दळशाल मग हे पा असं हेरे त्या पा भेरत्या. मग सांगतो 23ला एकानं मागितला, त्याने ऐकून घेतला, 500 वाढून दिले, गेली घेऊन पाहिजे. म्हणजे असं राहत आहे. बोल बरं.
नाही बांधलं पाहिजे.
जरा फिरग्याचा व्हिडिओ व्यवहार असा.
हा, पा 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 खाऊ का मग तू? मग बोल लवकर.
किती किंमत सांगितली होती?
20 सांगितली होती, 20,000.
काय म्हणतो, तेली मारायचं नाही, तुम्हाला मारायचं नाही. नोट दी इकडे, नोट दी इकडे, दी नोट. या बाई टाकीला फक्त. हा, काय रे गुळगुळ करायची, दाखव सोडून.
बरं, इकडे सोडून आणतो.
हे
इकडे माणसं मागा काय होतं ते तुम्ही तिकडे मारून ना जाऊ ना.
जाऊ द्या, जा रिंगणात घालाय न्या, न्या रिंगणात घाला.
पाहुणा, ह्या पारडाची काय किंमत सांगितली होती?
20,000.
20,000.
हा, आलाय जमत.
तर व्यवहार जमत आलाय का? हा, आणि पाहुणे तुमची अपेक्षा काय आहे तरी?
18. हा, शेवट.
18,000 अपेक्षा आहे. शेवट.
हा, शेवट.
हा त्यांचा टोनगे इथं, हा टोनगे त्यांचा.
अहो त्याला मीच तसा घेत नाही. हे पा हेऱ्या पाहुण्याला आपण हेऱ्या.
हा बा.
नाही नाही, ते आहे.
हा, ते आहे, ते आहे, ती काय नाही, तिचा काय नाही. अहो त्याला काहीच नाही. बस पेट आम्ही फिरून आलो. हे पा हे रे, मी एवढं अख्खा बाजार फिरून आलो एक भेटलं त्याला काय करू?
इडून डळलं का मग लगेच दळून दळून आणि हे पाय आता हे पाय, हे हे बघ इकडे हे चाललं, हे पाय लगेच जाणार आहे पाय.
हो जाते.
अहो 18 मध्ये मारीत नाही तुम्हाला, मध्ये तुम्ही ऐकत नाही बाबा.
अरे गरीब माणूस आहे काय?
मग मी गरीब, तोही गरीब आहे पाहुणा. नोट दी दादा, नोट दी रे इकडे.
गरीब माणूस आहे तो.
तुला नाही मारी, नोट दी. दिली. दोन ठिकाणी करायची, बाकी काहीच नाही.
काय ते?
17 मागितलंय.
नको नको सतरा.
मग धर आणि धर आणि जाय मग, जाय आता. 18 म्हणतो शेवटी दोन ठिकाणी केले तुम्ही 1000 स्वतः मी 1000, मग काय राहिलंय माझ्या कुठं? ते पाच येत ना, ते दोन ठिकाणी केले. हा, मग जाऊ दे आता. हो कर रे बा फोन फोन.
नाही.
त्या पाहुण्याच आहे, मवा नाही, मवा नाही आहे.
नसू द्या.
पाहुणा 17च म्हणतोय, पण हे 250 कमी केलं, मी केलं तर 250 कमी.
पाहुण्याचा असो का कोणी असो.
द्या इकडे चला.
आणि तुम्ही काय म्हणता ते काढा नोट, नोट काढा म्हणजे नोट काढा म्हणजे यावर होते.
ते 16.5 म्हणतात. झालं ना 6.75, 6.75चा. ते वरचं 500 दोन ठिकाणी केलं, दोन ठिकाणी केलं मी.
500 येणे दोन ठिकाणी केलं, पण मग हे कडे ऐकत नाही, ते 250 ते
तो मालक ऐकत नाही, पण हे मी केलं.
अहो तुम्ही नोट तर काढा, नोटाला काय घाबरता तुम्ही?
250 लई येते म्हणतात.
मग जाऊ दे, मग जाऊ का मग दादा?
नोट काढा. काय बोल, नोट काढा घाबरत हा ना.
पळतो काय तू? काय एवढा हेल्यावाला खूप
काय याचे मवा नाही जातो, पाहुण्याचे मवा नाही, पाहुण्याचे त्या पाहुणा देत
कंच
हा पाहुण्याच आहे मारा पाहतो माणूस आहे
नाही. 17च्या कमी देत नाही पाहुणा.
कंच कंच गेला.
पाहुण्याच आहे.
हा इकडला देत नाही पाहुणा.
250 म्हणतो ते म्हणलं आम्ही 250 देत नाही.
6.75 दोन ठिकाणी केलं ते वरचं 500.
या केळ त्याची.
6.75. मग जाऊ दे.
अरे घ्या, काय घेणं नाही आहे?
काढू मग लगीन मोडीत.
काय झालं?
250 आम्ही घेत नाही वर.
17 म्हणतोय पाहुणा आणि ते म्हणतो 16.5.
हा हा कोणा केले?
ते 500 दोन ठिकाणी केलं. हा मी केलं,
कोणा? मग तुम्ही न्यानी काय का काय?
मग केलं दोन ठिकाणी.
नाही नाही, आणि मग 6.75ला ना मग हो ना.
हा मग घेतोय ना मग.
मग आम्ही घेतोय ना ते,
पण पाहुणा घेत नाही,
हा मग पहा बरं आता काय झाला दादा, सांगा तुम्ही आता.
मग आम्ही काय म्हणतोय, आमचा काय दोष आहे?
पाहुणा घेत नाही म्हणून मला काय
हा
आम्ही घ्यायला बसलोय.
त्याला 250 यायचं नाही आम्हाला म्हणून.
ते पाहुणे
नाही नाही, 250 पाहुणा ऐकत नाही.
अरे
आता दोन जागी केलं ते व्यवहार आहे ना.
6.75 म्हणतोय दादा, 6.75 म्हणतोय. हे मी केलं कमी.
म्हणजे 250 रुपये.
हा मी कमी केलं.
अरे काय माणसानं तुम्ही, अरे
ते ऐकत नाही ना, 6.75च म्हणतोय.
मग तसं आम्ही 16वच होतो मग.
हा, अरे दे याला दे, होय दे, दे होय.
नाही नाही नाही, ते मोह नाही ना, मोह नाही ना,
अरे दे, तू 250 रुपये तुमच्या भाऊ
ऐका द्या.
नाही हो.
ए, पोरा इकडे.
नाही ना, ऐकत
अरे धर ना, अरे मी काय म्हणतो धर ना, अरे धर ना,
नाही ना, मोह नाही करत नका नका. नाही नाही, तो ऐकत नाही.
धर ना घे ना.
अरे इकडे ये ना,
ते 17च म्हणतात ते पाहुणा.
हा तू घे.
तुझं डोकं फिरलं धर.
नाही नाही नका, ते नाही म्हणतात.
ऐका इकडे. पळू नको आता, नको पळू आता, नको पळू होय.
6.75 होय 6.75 काय बसत ते.
ठेवते डाक.
18,000.
ए.
कितला दिला? कितला दिला
तुमची थापू.
टोंगा? कितला दिला?
6.75.
6.75.
हां.
तसं नको.
म्हणा ना मग आता व्हिडिओ काढायचे.
शिकारा वर करायची.
सर सर राम राम.
राम राम पाहुणा. हा तुमचा बैल हा?
हा.
हा, कुठले तुम्ही?
सिसोद.
सिसवद.
हा.
कसा जाते बैल?
2 दात.
दिला ना?
हा.
किती हजाराला दिला?
23.5.
23,500ला दिला. किती किंमत सांगितली होती?
गंज सांगत होतो 35-40.
हां
मग आपले जवळची माणसं असल्यामुळं 23.5 दिले मी.
हां हां, कोणी घेतला?
बलटन.
बलटनला दिला.
बलटनला.
मग तुमची अपेक्षा जास्त होती बरं, मग 23,500ला दिला.
म्हणजे अपेक्षा गंज होती.
हा, अपेक्षा काय कोणाची पुरी होत नाही.
हा, पण 23.5ला दिला आम्ही.
हां हां, चालेल मग.
जवळच करत होतो आम्ही.
मला पाहुणा दिसलाय, मग काढावं जरा.
तेच म्हणलं जवळ काढ बा, येऊन लांबून काढणार.
हा, कोणते आहेत?
हा हे काय गोर दोनच आहे ते.
कोणते आहेत? त्या तिने का तुमचा गाव करी मुख्य जायचं काय ना जादा वाढचा काय नाव आहे नाडेकर पाटा पकी भरून आणतात ना का?
आणि कोण ते? हा ते पारदा ते आणल्या एरी कपडी केवढ्या केवढ्या दिली
सगळी खपली. 8.5, 10, 12, 15.
त्या बारीकली.
हा हा, सगळ्यात बारीक त्या 8.5ला जोड दिल्या.
हा जोड
8.5ला जोड.
हा, एक एक नाही, जोड जोडच जोड.
मग मराठला पक्की एक एक दिला काय? मग त्या पक्की आणेल दोन दोन हजाराला.
स्वस्त विकत आणलं का फुकट?
नाही नाही विकत आणलेला त्या त्या तिकडून आणलेलं पारनेरवरून.
विकत मग काय
हा, पारनेरवरून म्हणा पोरे.
त्याचा लेक तिकडे राहतोय ना, मग तिकडे 1000 1,500 2000ला आणायचा इकडं द्यायची. त्या यंदा काय झाला पक्की पारडा आहे ती.
अजून घरी यात म्हणा
असतील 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 त्याला काय खात.
घरी आहेत अजून नाही जरा बैस बरा असला म्हणजे मग लय येडे हो, 50-60 लय.
पाहुणा.
राम राम, बोला.
तुम्ही घेतलं का हे हेलं?
हा हा,
कसं जाते?
आदतच.
आदत आहेत हे दोन्ही आदत आहेत ना?
हा, दोन्ही.
चांगलं जोड आहेत. कितला बसला हा जोड?
हा, 32 ला.
32,000ला बसला म्हणजे.
32,500.
भेटला ना चांगला जोड, मनासारखा जोड.
हा,
तर चांगलं. आता पाळायला घेतले ना?
हा, पाळायला घरीच.
कुठले तुम्ही?
राजूर देशमुखवाडी.
कुठले ते केलं?
हे तिकडचे ते वाकीचे.
वाकीचे. तर चांगले आहेत हे टोनग. तर अशा प्रकारचं हे टोनग आहेत.
बाजार चालू आहे, बाजार जास्त चालू आहे.
हा हा हा, बाजार तर चालू आहे. आणि बैलाले कसं काय बाजार भाव आहे
बैलाले काही कोणी विचारेना.
विचार ना. आणि ह्या टोन गेली
दोन गेले नाही बाजार आहे चालू.
भरपूर बाजार आहे. चालेल मग.
10, हा, 10 10 फोटो वाढून पांडू यांचं आयला बरं वैताग नको. घे मारून त्यांचा फोटो यांचा आहे, त्या दोघांचा घे मारून त्यांचा. हा, तुम्ही असा येऊन.
आण आण.
नाही नाही नाही, एवढ्याला नाही द्यायचं.
कितीला?
तुम्ही किती म्हणले? 11.5, 11 म्हणले.
11 बोललोय मी दादा.
हां,
किती म्हणले?
11.5.
तुम्ही काय व्हिडिओ काढ राहिले ते सांगा मला नेमकं.
मग
नेमकं सांगा पहिले आधी. मी सगळं तुम्हाला याच्यापासून भारी व्हिडिओ बनवून देतो. एवढा चालवलो मी 11,000 रुपयाला वाचरू.
नाही नाही नाही.
हा, नाही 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 करायचं, नाही नाही ना, तरुण पोरगी करते, नको नकोय.
हां, हा, मला माहित आहे, मला माहित आहे.
हा सोडा,
करून नाही तुम्ही वापरून पहिले असेल आणि पण तेवढ्याला नाही द्यायचं.
काय करायचं करू आपण, सोडा.
नाही नाही, नाही, बोलून घ्या, बोलून तो कसा
एक मिनिट सोडा ना.
बोल सोडा ना, नंतर सोडा ना तुम्ही, मग बोलून घ्या लवकर.
बोलणार बोलून घ्या.
इकडे मी दाखवून देतो जागा इकडे.
1000 रुपये गेले ते.
नाही, 13.5 घे मोजून जायचं
का हो?
नाही. ते कोणाचं आहे?
त्या बाळूची.
बाळूचे
लावा बरं बाळूला फोन.
हो, कितला घेतला तो?
कोण याला तो ते 14,500 रुपयाला घेतलाय.
आणा इकडे बैल आणा.
ते काय बोलला नाही ना अजून आपलं.
कोण? नाही नाही नाही, त्यांचं दोघांचं होईल.
आणि हो दे ना, हा हो दे ना,
बैल सोडते त्या.
मग तुम्हाला नेमकं किती रुपयाला, नेमके किती रुपयाला द्यायचं?
मला माहित नाही ना किती बोलायचं. किती रे?
हा नाही नाही, आपण त्या गोऱ्याचा एवढा चालत पुढे जायचं.
हा तिकडचा चाला होता, आम्हाला हे नाही माहिती.
हा, आपण त्याचे 1000 15 आपण ते सोचून आपण असं त्याचं एवढं चालत होता.
हा आम्ही त्या बोलतोय.
त्याला वाटलं याच्यामध्ये का काय, याच्यामध्ये नव्हतं, ते गोऱ्यामध्ये चालत होता आपला असं.
नाही याचा नाही.
तुला टाकायचं का 20,000 रुपयाला? हा बैठकीत हा कोणाचा आहे रे?
नाही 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 नाही, नको नको नको.
तो जोडच आहे
जोडीच असे ती जोडीच आहे, जोडीच आहे ती.
सांग जोडीचा, चाल सांग.
नाही त्याने
नाही, सांगसाठी नाही का?
काय करते शेट तुई?
अरे तो मला लगेच कळून येतोय माणसाचं.
नाही नाही, आरतीला देत नाही तो, देत नाही
अरे दादा, आमचं लय पुढचं, तुम्ही जितके अभ्यास नाही केले ना तितके अभ्यास करून बसलोय.
तो. देता येते.
मी काय म्हणलं, तुम्ही काय म्हणणार रे, ये म्हणणार रे.
ऐकलं ऐकलं हा नाही मग काय दरवड करतो?
हा.
दरसोड नाही करायची मग त्या मागासारखं दर सोड केली
बसा खाली बसा.
ते फक्त झाकेल ना तर झाकेलच राहू द्या.
हा मग जाकेलच जाकेलच ठेवायची. मग हे असलं तर हा नाही तर मग काय
हा, तो तिकडचा वासरू कोणाचा तो काळा?
त्याला ते घेतलं एक आणि ते एक आणि जोडी सांगितलं.
हा, जोडीच्या जोडी टाका, मोकळे व्हा, पैसे घ्या आणि मोकळे व्हा.
खेळत बसायचं काम नाही.
द्यायचा का तुम्हाला शहरात
सबर कप होत बीजा भाऊ, ऐक ऐक माई बात, सबर कप होत नाही.
टाका टाका टाका
वासरू बारीक आहे, वासरू बारीक आहे.
आहे बारीक आहे, पाळणाराच होता. पण मग आता मला
अरे दादा वासरू बारीक नाही आलं का तुला लक्षात? मला माहिती आहे आमचं काय ते.
ते आहे ना प्रत्येकाला, मी एवढा अडचणीत आहे म्हणून तर मी दे सुटलोय.
हा मग नाही होत सबन कप नाही होत, कप नाही होणार आहे. बाबाचा शब्द गेलाय ना, मी 3.5 म्हणतो होतो, बाबाने डायरेक्ट, बाबाने नाही का, मी काय म्हणतोय, बाबा डायरेक्ट म्हणला ना, मी म्हणलो का त्यात काही?
बाबाला माहिती आहे नाही का? मग आता तुम्हाला मी चांगला ओळखतो.
मग मला काय बोलतानाच आला का? म्हटलं ना म्हातारा जाऊ दे सोडून, असं तर लगेच दोन्ही घे आणि पैसे मोकळे करून घे तिथे.
राम राम पाहुणा.
राम राम.
कसा जाते तुमचा गोरा हा?
2 दात.
दोन जात. कितला दिला?
14,000.
14,000ला दिला. मग बरा गेला का तुमच्या अपेक्षाप्रमाणे?
नाही गेला.
नाही गेला का? तुमची अपेक्षा तर कितपर्यंत होती?
18,000.
18,000पर्यंत. पर नाही गेला अपेक्षेप्रमाणे, पर देऊन मोकळे झाले, कारण घरी जायला बरा टाईम झाला त्याच्यामुळं.
देऊन मोकळं
गाव कोणतं होतं आपलं?
पिंपळगाव.
पिंपळगावचे काय? तर चालेल मग. हो ना.
हा नमस्कार.
हा, तुमचा टोनके का हा?
हा आमच्या स्वतःच
कसा जाते?
आदत आहे.
आदतमध्ये.
हा
तर काय किंमत सांगितले तुम्ही?
त्यांची किंमत सांगितली होती आम्ही 25,000.
25,000. आणि हे गिरायक येते समोरचे, हे मग काय म्हणतात?
हा ते म्हणते ती 15,000 16,000.
आणि तुमची अपेक्षा
आमची अपेक्षा आहे बुवा कमीत कमी 21,000 रुपयाला टोंका देऊ आम्ही.
असं आहे का?
हा
तर अशा प्रकारचा टोनके त्यांचा. हा, तुम्ही गिरायक आहेत ना?
हा, 16,000.
हा, तुमचं म्हणणं काय आहे? 16,000 रुपये.
हा
मग त्यांचं शेवट किती आहे शेवट
19,000 शेवट. 19 आहे, थोडा फरक आहे.
थोडा फरक आहे.
हा,
हा त्यांना सांगितलं होतं 21,000 घेईल, पण तो म्हणला थोडा मागं पुढं होऊन आणि 19,000 रुपयाला देईल असं आहे.
आज मला खूप लांब नाही त्याच्यावर मोकळा पालघरला.
हा, पण तुमचं घ्या ना व्यवहार जमून मागं पुढं करून.
आता मागं पुढं आता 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 काय बोलायचं?
बोला तुम्ही, बोला ना एवढ्यातच. हो मामा, तुम्ही बोला एवढ्यातच. सर व्हिडिओ चालत तेवढं बोला,
आज
काय बोलू?
व्हिडिओ मध्ये यावर होईल.
नाही नाही, हिडो मध्ये होईल. त्यांना सांगितलंय त्यांना मी शेवट सांगितलं 19,000 रुपये किती
तुम्ही एक शब्द सांगा, मी एक शब्द सांगतो.
हां, तर मालकांचं म्हणणं आहे, हे मालक आहेत, यांचं म्हणणं आहे 19,000 रुपये आणि हे घेणार आहेत
आणि टोनगा देतो
16,000 रुपये.
यांचं म्हणणं आहे 16,000.
हा,
3,000.
तर मग फरक आहे मध्ये व्यवहारामध्ये, तर घ्या जुळता मिळता करून.
हा, असं जुळता मुळता घ्या. बोला तुम्ही, तुमच्याकडून बोला, तुमचा माल आहे आता.
मग आता ते नाही नाही त्यांच्या जुळता मुळता करायला करावं म्हणूनच मी 19,000 रुपये किंमत सांगितली ना.
काय गोट आहे?
हां हां,
नाही चालू.
आता तुम्ही मालक आहे तुम्ही मालक आहे, त्याच्यामुळं आम्ही काही बोलू शकत नाही.
केली की नाही निदान मग?
बरं द्या, 16.5 द्या. जाऊ द्या मध्ये बोला.
नाही हो, नाही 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 16.5 नाही,
16,500 चला जाऊ द्या. हा घ्या व्हिडिओ काढून, घ्या फाडून.
बरं मग केवढं घ्यायचं, केवढं घ्यायचं मग?
जाऊ द्या मर मी त्यांना एकच फिक्स आता सांगतो 18,000 रुपयाच्या कमी नाही सांगत.
नाही हो, लई लांब तुम्ही लय जीव घालून देते मग.
नाही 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 18,000च्या कमी देणार नाही.
नाही नाही, शेतकरी मी का का काय आहे काय
जाऊ द्या 17ला द्या टोन द्या, चला जाऊ
नाही नाही नाही
नाही नाही
द्या
17
नाही नाही
17ला, जाऊ द्या चला द्या 17ला
नाही
काय उठून जाऊ द्या.
द्या नोट
नाही नाही
नाही मी देत नाही 17
द्या, जाऊ द्या.
नको 17 नको बाबा, पैसे मला द्यायला लागले.
17 नाही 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 तुम्हाला द्यायला गेलं लागते पण नाही मला देता नाही का.
काय
त्यांना एकच फिक्स सांगितलं, परवडत असेल
काय काय नाही तुम्हाला परवडत असं ते देत असतील 16.5 देऊन टाका.
जाऊ द्या, नाही नाही परवडत तर यावर नाही, जाऊ द्या.
बघा तुमची इच्छा. अरे वा, तुमची इच्छा आहे.
करा डाउनलोड.
मग काय ऑनलाईन करा, पाठवून द्या. जाऊ द्या, आमच्या दोघांना निघू द्या.
व्यवहार तो आका महाराष्ट्रामध्ये गाजला असता.
नाही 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 महाराष्ट्रामध्ये
आहे का नाही? आपलं हा आपल्या जोडीचं महाराष्ट्रामध्ये खरं आहे माझं, घेणार आणि देणार.
नाही नाही अहो पण मग शेतकरी नाही नाही देणार आणि घेणार मस्तपैकी आहे म्हणूनच मी तुम्हाला योग्य किंमत सांगितली ना.
अहो ऐका ना, देणार आणि घेणार मस्तपैकी असं. हा काय बात करते बा.
हा त्याच्यामुळे अहो मग केंद्रावर जायचं ना, तुम्ही घ्या ना यावर करून तुम्ही यावर तुम्ही नाही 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 तुम्हाला लाभायला काय काय
आपण कुठं गेलो असं माहिती का? आपण डायरेक्ट केंद्रावर गेलो होतो. आणि मग हे असं असं तुम्ही हा चिव चिव करून जीव घालून द्या, तुम्ही मला लाभला पाहिजे ना, लाभला पाहिजे का?
द्या मी 17,
बरोबर आहे की नाही भाऊ?
लाभायला ना.
हा
हो 17ला मामा सांगितलं द्या
हो मी सांगतो
हा नाही रे 17ला नाही नाही
द्या, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
17 17 नाही फिक्स त्यांना मी एकच सांगितलं 18,000 रुपयाला टोंगा देईल.
नाही नाही नाही
त्यांना परत न्यायचं आहे, त्यांना द्यायचं नाही.
गण मी 25,000 रुपये
परत न्यायचं का नाही करते
त्यांना
25,000.
हा
अहो हा तुम्ही आता
परत न्यायचं, द्यायचं नाही त्यांना.
हा जाऊ दे बा, तिकडचे माणसं काय काय
तिकडचे माणसं तुम्ही तेच बोलणार आहे ती आमच्यातले
नाही रे बाबा,
तुमच्याकडून बोलत त्या माणसं.
माणसं नाही ती तुम्ही तेच माणसं आहे ते तुम्ही तेच
हा
हो मी तिकडं तिकडचं नाही,
हिशोबानं.
हा
तिकडचं नाही,
नाही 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 मी तुम्हाला जवळजवळ 25 कुठं आलोय तरी तुमचा ठेका काय तोच चालू आहे.
मी 15ला मागला, 15 16वर आलो.
हा कमीत कमी बोलता शेतकऱ्याला नाही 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 अहो पण ते
जाऊ दे बरं, हिडीव काढला म्हणून मला 16.5ला लगेच बाबा आला, लगेच 17,000 म्हणजे 500
मी
शेतकऱ्याला परवडला पाहिजे
मला पैसे
तुमची बाजू
ना.
भरून द्यायचे का तुम्ही भरून द्या?
नाही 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 तुम्ही बाजूचा विषय नाही, कमी कमी तो शेतकऱ्याला पण माल परवडला पाहिजे ना, अशाच हिशोबानं तो देईल ना.
मला द्यायला लागतील का तुम्ही भरून द्या? असा विषय आहे ना. हा अरे मग
हा बरं त्याचा एकदम गोड आहे ना, त्याचा काय हाडका माडका याला आहे का?
बरं गोड तो गोड बा, जीव घालू नको रे बाबा रे, दे माझे राजा. काय एकदम मजा.
कुठे गेला बाबा? झालं ना व्यवहार?
बाल बच्चे.